काय रे काय चाललंय त्या पोरीचा मेकअप सगळं स- संपितो काय तर झाले हो मादर मादर कसा जाईन बघ आता
आलाय का? तुझ्यावर गेलाय का
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
खरंच
मला बी लावून थोडस मग
तुझ्या ह्याला लावू का
कुछ भी कुछ भी।
हे शूटिंग काढ ना हे आम्ही येत आहोत तर
हंडा
आम्ही नाही का कमी बजेटचा आमचा पिक्चर असल्यामुळे
तुटलाय जरासा
अ, बिलकुल येस येस बिलकुल
रस्त्यावरच आम्ही डागडुजी चालू आहे त्याची.
हे तर हे
ह्या आजकालच्या पोरी इथून इतक्या चाललं की ह्यांना धापा भारतात दमात्यात काय नाटकच काय करत्यात
अरे तुला माहितीये का एवढ्यावरी चढायचं म्हणलं
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कसं चढायचं रे
तर मित्रांनो नमस्कार काय चाललंय सगळ्यांचं बरं आहे का आणि हिला ओळखतात का बोल ग
काय बोलू मी
नाशी झाले बोलती चपड चपड पटर पटर पटर
नाद करायचा नाही रील स्टारचा
हा आमच्या रील स्टारचा नाद करायचा नाही विषय हार्ड आहे ना.
आम्ही दिसतोच साधे हं.
हा
शांत नाही आगाव
नड
आम्ही दिसतोच साधारण लुक केलाय बट आम्ही आज आलोय शूटिंगला आणि माझा लुक बघू शकाल तुम्ही एक मिनिट दाखवतो
आहे शूटिंग चला शूटिंग आपल्याला करायची
नडला तो फोडला
बघितलं माझा लुक आणि आम्ही करणार आहोत साधारण आता एकदम साधारण
काय रे काय चाललंय त्या पोरीचा मेकअप सगळं स- संपितो काय अय तिठून बघ ना.
आयुष्यपत माझा मेकअप पूर्ण पूर्ण काय रे काय रे कसं रे तुझ्यावर गेलाय का तुझ्यावर गेलाय का
बघ ना कसं भोर बुतड झाले हो मादर कसा जाईन बघ आता
ए थांब मला टचअप करू दे थांब, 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 थांब.
तुझ्यावर गेलाय का
खरंच यार टचअप करते थोडस वरती घे जरासं थांब.
टच अप कर ओके
थांब ए, इथं लावलं की झालं तू लावायचं का खरंच थांब ना जरा मला पण करू दे.
मला बी लावून थोडस मग
त्याने किती केलाय रे
काहीतरीच यार
कसलं ना आलाय की ना त्याला क- कुठे कुठे लागलं नाही तुम्ही गाईज नक्की कमेंट मध्ये सांगा कुठे कुठे नाही लागला आम्ही लावतो
हम्म, इथं बघ.
तुझ्या ह्याला लावू का
पॅन्ट
नाही रे अरे तुझ्या कानाला म्हणलं मी नालाय का काय विचार करतोयस?
अरे ते माझ्या कानात कानात हेच आहे माझ्या मग अरे ते कानात धूळ गेली तुम्हाला यायचं नाही का चला की चला लवकर
कानालाच म्हणलं तुझ्या कानाला लावू का तुला काय वाटलं काय बो- चल ना.
बरे दादा जसं गावचं अं, दादा जसे आम्हाला खासदार म्हणून लाभले तसा विकास झाला सगळीकडे आमचा.
भंगार लय लय भंगार
ए ए जोरदार हा
भंगारवाले.
भंगार
नव्हता
हो तिचं नाव होतं.
अरे होता की एक
मग ती बाई म्हणली पाडू फिडू नका नवा हंडा आहे तुमचा खरं तसं नसतंय करायचं हे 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 हे, हे.
तिथं जरा बाहेर दिला इमानदारीनं नो बसा पाहिजे
अगं तो पहिला पहिलाच खोलगा होता ना त्या भांड्याला त्या
हे शूटिंग काढ ना हे आम्ही येत आहोत तर तरी
कुणाचे भांडे
बघा ही आमची शूटिंग शूटिंगची प्रॉपर्टी आहे आणि आम्ही
ए, इकडे इकडे इकडे
हंडा
नाही का कमी बजेटचा आमचा पिक्चर असल्यामुळे
तुटलाय जरासा
अ, बिलकुल येस येस बिलकुल
रस्त्यावरच आम्ही डागडुजी चालू आहे त्याची.
हे तर हे
तुम्ही कशाला तुम्ही काय कशाला डोक्यावर
याच्यात पाणी वाटायला
अगं असं मस्त माझं टाका चित्र नसतं थोडंसं. असं
असं क्षेत्र आहे हा असं नसतं.
घेतले असते ना
हा.
थांबा इथे टाकतोय आता साईडला.
माती टाकल्या
बस बस लय नको लय नको हां बस घे.
हा, धर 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 धर, धर, धर. ए चल घे टेक घे
अर्ज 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 अर्ज.
okay okay let's go let's go let's go हा हे आता एक्सप्रेशन हा आता हे सर पुढे आहे तुम्ही शाडू येते सर का आणि समजे सायलेन्स हा बॅकग्राऊंड सायलेन्स डोळे दाखवा उघडा उघडा डोळे उघडा डोळे उघडा डोळे उघडा.
अर्धी टेक घे taking rolling हा एक्सप्रेशन हा तुला आता फक्त एकदम कुकर एक्सप्रेशन दे हा हा कॅमेरा हा हसू नको रे.
हस नका हसू नका.
कॅमेरा ऍक्शन रिॲक्शन वेदना होतात हा पोटाला हात. घामपूस थोडा घामपूस घामपूस
आता काय पूर्ण वाहतो त्यांना ओरडून
हा आई ग हा
आई गं!
आहो हे हसू नको रे लगेच.
ए दगा.
लुक काय सोडला तू
लोक लगेच सोडलं
मला वाटलं मग कशाला पाणी
कट म्हणून तर लुक नका सोडू
पाणी कसं काय सांगितलं
कट म्हणूस तर कसं सांडलं पाणी अगं कट म्हणूस तर
कसं आलं पण हे माहिती का
बरं अजून इथंच थांबते आता इकडं तोंड होतं ना
कॅरेक्टर सोडायचंच नाही.
अरे हाय सरावजी.
हाय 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 लुकला दुसरा व्हिडिओ घे अर्जुन हाय लुकला
हा हा yes.
बरोबर आलं का फोकस
हा
कटला कटला घे.
नाही गेला
हा असंच करायचं ना आता
पाणी होतं नाही खाली जातलं काय
नाही होत
होत नको ग.
तो काय सीन होता गो.
मग तिथूनच पडून घ्यायचं इथून असं फिरलेला इथवर घेतलाय
येस येस
चल,
ना
बऱ्याच फुटेज आले ते छान
आता पड हे द्या ना काही येते परत देवायचं
अजून तिकडं असं तोंड करतो हा.
नॅचरल घ्यायचं का व्हॉइस त्याच्यामध्ये
हा मग डबिंग नाही करायची काय कशी करणार डबिंग?
नाही करायचं काही नॅचरल.
डब नाही.